अया अरे हो. सरकार आणि सरकारी मासे तेव्हा आतमध्ये निसते बघा माशांका. मासे मासे मासे. तर पहिल्यांदा स्वागत आहे आमच्या गावात.
Thank you.
तू पहिल्यांदाच अनुभव होता ना असं एक?
म्हणजे मी पहिल्यांदाच येतोय आणि येऊ मी व्हिडिओ लकी बघितलेला.
हां, सर्वांनी आपापली जागा घेतलेली आहे. मासे दाखव तरी गावले मा.
कांडा असा एक.
बघा. म्हणजे कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आता आलो आहे ते म्हणजे पेंडूरच्या तलावावरती. या ठिकाणी आता पारंपरिक पद्धतीने ना मासेमारी केली जाणार आहे. या अशा प्लेट असतात ज्या कॉलममध्ये वरतीपर्यंत असतात आणि आता मोस्टली हे पाणी पूर्णपणे कमी करण्यासाठी इकडे हे बघा हे काढण्यात आलेलं आहे. ते बघा आता एक शेवटची एकच राहिली, ती काढल्यानंतर हे सगळा जो पाण्याचा लोट आहे ना तो या ठिकाणी शेतीच्या म्हणजे व्हाळामार्फत डायरेक्ट खाली जाणार आहे. आणि या ठिकाणी थोड्याच वेळात आता आमच्या गावातील मानकरी म्हणजे गावकर वगैरे आल्यानंतर इथली जी देवी आहे ती म्हणजे श्री तिळंबाई देवी. या ठिकाणी गारणं वगैरे घालून ही पारंपरिक जी काही प्रथा आहे तळं मारण्याची या ठिकाणी त्याची सुरुवात केली जाणार आहे. तर ह्याच वर्षी मित्रांनो खूप सारं लेट झालं, कारण हे तळ आहे ते 15 ते 20 तारीखच्या आत हे मारलं जातं. कारण हे तळं मारताना देवाची कामगिरी म्हणा किंवा त्याचबरोबर इथली जी जवळपासचे ज्या विहिरी आहेत तो पाण्याचा साठा बघूनच हे तळं फोडलं जातं आणि ते आधी जर फोडलं तर इथे पाण्याची खूप मोठी टंचाई होऊ शकते. त्याच्यामुळे इथली जी काही पाण्याची पातळी आहे ते बघूनच या ठिकाणी ही मासेमारी केली जाते, म्हणजे तळं फोडलं जातं. तर त्याचबरोबर या ठिकाणी येणारा मुंबईतील चाकरमानी ह्या तळं फोडण्याची जी काही तारीख असते ते बघूनच सुट्टी वगैरे टाकतो. पण यावर्षी पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे सर्वजण नाराज होऊन गेलेत आणि अजून जे काही ते असतील त्यांना नक्कीच जो काही कोकणातला जो क्षण आहे जो मासेमारीचा तो त्यांना अनुभवता येणार आहे. तर मंडळी, सर्वप्रथम आता आपण देवीचं दर्शन वगैरे घेऊया. हे आपलं जे तलाव कसं आहे आणि तो बंधारा वगैरे कसं आहे ते आपण थोडक्यात बघूया. तर पाण्याच्या लोटावरून वरून जे मासे वगैरे पळतात ना ते या ठिकाणी पकडणार आहे. समोर आहे ते म्हणजे देवीचं मंदिर. ह्या साईडने पण हा सर्व जो परिसर आहे ना तो तलाव आहे. तर म्हणजे आता आपण देवीचं दर्शन वगैरे घेतलं. आता थोडा वेळ सर्वजण आल्यानंतर या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने ही मासेमारी ही केली जाणार. कोकणातील असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूया आता गावातील सर्व गावकर वगैरे आल्यानंतर आपण परत भेटणार आहोत ते म्हणजे देवीच्या मंदिरामध्ये. आता इथे दवंडी पेटवणार आहेत, कारण सर्वांना बोलवणार आहे की या ठिकाणी आज ना मासेमारी केली जाते. हे बघा अक्षय घेऊन येलो आख्या. हा बघा ह्या बारा जेवढे गावती तेवढे घ्यायचा, मग बारीक कसा नाही का मोठा आणि घेऊन वाटेक लागायचा. जशी पाण्याची पातळी कमी होईल ना तसे मासे आपल्याला आहे बघा उड्या मारताना आपल्याला दिसणार बघा पाण्याच्या इथे. सर्वांनी आपापली जागा घेतलेली आहे, कारण आता थोडा वेळ इथे देवाची कामगिरी झाल्यानंतर हे तळं मारण्यासाठी सर्व उतरणार आहेत. पण इथला जो पाण्याचा फ्लोमुळे ना इथे मासे ना त्या गेटने डायरेक्ट बाहेर येतात, त्याच्यामुळे इथे मासे येतात. हे बघा तर मंडळी या ठिकाणी आता आपल्या गावातले हां हां ते गावकर येतात आणि आता देवीच्या इथे पान वगैरे ठेवल्यानंतर या ठिकाणी आता सुरुवात केली जाणार आहे ती म्हणजे मासे मारण्यासाठी. आणि आपला मित्रसुद्धा आला आहे, त्याची आपण ओळख करून घेऊ. त्याआधी आपण आता देवीच्या मंदिरात जाऊया. तर मंडळी आता आपण चाललो होतो म्हणजे देवीच्या मंदिरामध्ये. या ठिकाणी आता जी काही प्रथा आहे ती पार पाडली जाणार आहे आणि त्यानंतर सर्वजण हे बघा आपल्याला दिसत आहेत,
प्रत्येक रूपाची समज घालून प्रत्येक कृषी राज्य संतोष 12 15 समज घडता जाव देवीदास मान्यता भरवतले प्रत्येक ठिकाणी समज घालून आपल्या
सर्वजण उतरणार आहे. ते बघा सर्वजण आता भिडलेच समजायचे माशांक, सर्वजण तुटून पडणार आहेत ते म्हणजे माशावरती. आता आपल्याला दिसेलच पुढे किती किती कोण कोण किती मासे पकडतात, काय काय आणलंय मासे पकडण्यासाठी ते सुद्धा आपण बघणार आहोत. आणि इकडे बघा ह्या हो येते येते जाते बसच जाते पुढे कानूक ना. आणि म्हणजे हे बघा सर्वजण उतरत आहेत. आणि अरे जा मासे पकडूक जा. सर्वांच्या हातामध्ये एकच दिसते म्हणजे आख्या. आख्या वगैरे असलं ना तर आपण इझी कुठे पण जाऊन मासे वगैरे पकडू शकतो. मोठी कांडाळी वगैरे असेल किंवा एंड वगैरे असेल ना तर 4 ते 5 माणसं लागतात, त्याच्यामुळे मासे भेटतात, पण खूप सारी माणसं त्याला लागतात. त्याच्यामुळे आपण आख्या वगैरे आणलं ना तरी इझी पडतं मासे पकडण्यासाठी. आणि मोस्टली तर इथे 90% लोकांच्या हातात ना ही आख्याच आहे, त्याच्यामुळे बरं पडतं हे बघा. म्हणजे आता काकी अच्छा खूप पाणी कमी झालं ना यावर्षी, खूप खूप खूपच कमी झाला. मासे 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 किचकट सगळी. चला चला जरा पकडा मासे बघूया. आता काय म्हणतात? होय होय. इकडे बघा मित्रांनो मासे पकडतायत. दुसऱ्या साईडला आता आपण आलोय, इकडे बघूया आता कोणा काय काय भेटतं. आता लावता
ब्लॉग बनवतोय,
हां हो, कुठून आलात?
ब्लॉग बनवतोय.
ओके हां, चॅनलचं नाव आहे?
Joy to enjoy.
Okay, कुठली? मुंबई, नांदेड.
नाही, नांदेड.
ओके मित्रांनो आपल्यासोबत आहे तो म्हणजे SM Malvani. आता सुद्धा यूट्यूब चॅनल, नक्की चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. आणि त्याचं पहिल्यांदा स्वागत आहे आमच्या गावात.
Thank you.
आणि तू पहिल्यांदाच अनुभव होता ना असं एक?
आणि म्हणजे मी पहिल्यांदाच येतोय आणि ह्यो मी व्हिडिओ लकी दादाचो बघितलेला गेल्या वर्षी आणि तेव्हा ठरवलेलं की हई येईन आता.
हां ओके हां, यायचा.
आणि माझा एक मित्र हा योगेश पेंडुलकर, तर तो पण ह्याच गावाचा असल्यामुळे म्हणजे आधीच सांगितलं बाबा, काय पण कर पण लक्षात ठेव की तुमच्या तिकडे जेव्हा तळा मारतील ना तेव्हा
ओके हां कारण अशी गोष्टी वर्षातून एकदाच आपल्या अनुभवाक भेटतात. तर आपण इकडे बघूया
पाणी जसा कमी होता.
काय हो गावले मा, बघूया आता कोणा काय काय भेटतं. गावला काय मोठा? मोठा नाही यावर्षी, खाले नाही वाटत यंदा काय नाही मासे एवढे मोठे. काला हे बघा, हय मोठे मासे दिसतात तुमका बारीकसे काहीतरी, सगळे बारकेच पिचकाच गावतात. ते आक्याक रे मासे होते गावले सगळ्यांका छोटे छोटेच गावतात, काय समान ना नाही भानगड. काढ काढ गो मासे काढून दाखव मोठो, लक्ष नाही देतो. अरे उतार जरा खाली, त्या बघताच बघताय मासे गावता काय. ए इकडे कांडाळी वगैरे म्हणा जास्त दिसतात. काय अरे हो नशीब गावलो मोठं एक तरी. तुम्ही उतरणारच नाही
आम्ही बघू गेलो पर्यटक.
पर्यटक, गावचे पर्यटक, गावचे पर्यटक आणि सगळे मुंबईकर. इकडे आता बघूया यांका काय भेटला आता बघूया, कोणाला काय काय भेटला तर समजत नाही. मोठं गावलं तर ठेव, मोठं गावलं तर ठेव एक. हा यावर्षी पिचकाच वाटतं सगळीकडे. होय होय बघतोय तेच बघतोय. आणि यांका काय गावला? हो काय गावला मोठा काय गावला? सगळे पिचकाच वाटतं, सगळ्यांका पिचकाच गावतात. आणि गर्दी बघू शकता, भरपूर गर्दी आहे इकडे. नमस्कार, काय म्हणतास? जरा उतरायचं ना जरा एक, हा एक मजा म्हणून. हे नाही तर यावर्षी मासे एवढे कमी आहेत, खूप खूप कमी आहेत. चला असं आहे. होय हाय. आणि मंडळी इकडे बघूया मासे किती गावलेत, सगळे पिचकाच आपल्याला दिसतात. ह्या वर्षी काय खरा दिसणार नाही माशांचा. आपले ठरलेले दरवर्षी जागा कोण सोडत नाही ना. आता आपण पुढे बघूया. हे बघ, हे आता येतात बोलू झालं मासे दाखव, नुसतं बोलो काय करूचा. हे आता येतं ते बघा, नुसतं बोलो जाऊन काय करूचा, मासे नको. आणि मुंबईकर इकडे बघतात सावलेत बसान. आणि होय होय आणि हळूहळू. तर म्हणजे बघा तिथपर्यंत जोपर्यंत जिथपर्यंत नजर जात नाही ना तिथपर्यंत लोक मासे पकडतात. ते बघा सगळ्यांना आपापले मासे पकडतात. तुम्ही काय घेऊन येलास? आके गावले मा वाय जरा खदळ आहे ना पाणी जरा वर येऊन दे. हे बघा ही कांडाळी टाकल्याने म्हणजे दोन्ही साईडने जरी मासे आले ना तर ह्याच्यामध्ये अडकणार, इथून जरी आले किंवा तिकडून जरी आले तर ह्याच्यामध्ये अडकणार. मंडळी आता आपण जेवढी नजर पोचत नाही ना तिथपर्यंत लोक मासे पकडतायत. आणि हा विस्तीर्ण असा परिसर असल्यामुळे गाडी वगैरे आपण सहज या इथे हाणू शकतो बघा, म्हणजे तळ्याच्या बाजूलाच. आणि यावर्षी पाणी कमी आहे त्याच्यामुळे आपणाक मासे कमी झाले आहेत. तर मंडळी या ठिकाणी सुद्धा हे बघा मासे वगैरे कांडळी वगैरे घेऊन आले आहेत. आणि इकडे सुद्धा आपण बघू शकता मासेच मासे. काय मासे गावले आता जिला तर काय सांगा. आणि काका आणि मासे दाखव जरी गावले मा बघा मासे बघा बस झाले एवढे. बघा एका बोलतात कांडाळा. हे बघा मासे बघा. नाही ना असं नाही असं नाही, परत ते खाली पडतले, परत निवडूचे लागतले, जमिनीत पडतले. चला चला आता हे साठी काढ दिल्याने हे पिशी भरून घेऊन जातले. आणि आता आपण बघूया काय काय भेटतं. कांडाळीला मोठं टेन्शन असतं कांडाळीत, मासे अडकले तर टायमावर निघत नाही ते. नुसतं पाण्यात नाव गेलं मासे जर मासे गावले तरी पिचका नको, लहान असताना असे जेवचे. आणि इकडे
आक्या आणलाय.
काहीतरी घेऊन यायचं ना, नुसतं हात यायला काय रे. ए हयता का बाटले घेऊन येईल गावले मासे बस झाले. हे मासं खाया खूप गावले बस झाले ना. हा, अजून काढ. यावर्षी जोर कमी आहे माशांका. मंडळी या ठिकाणी चिखल वगैरे भरपूर आहे बघा. सगळीकडे आपल्याला हे चिखल दिसतो आणि वरतीपर्यंत पाणी होतं ना ते आता थोडं कमी झाल्यामुळे इथे आता चिखल आहे बघा. आमच्या गावातले गावकर काय म्हणजे यावर्षी मासे खूप कमी होतो आणि पाणी यावर्षी लेटो भरपूर झाला, यावर्षी लेट भरपूर झाला. हां बरोबर, खाली गेलो सगळं मासं. तर मंडळी हे बघा घुमले आहेत नुसते बघा माशांका. बघा वर टाकले नी असं ना असं ना ठेव पिशवी ठेव.
मोठे ते बघा. चला चला ठेवते टाकशी बिक्षी पिशवी. हो मंडळी करकरो मासो आणि हो खंयचो
या मोठ्या सरकारी ऑटो आणि तो करकरो
तो करकोरो आणि तो
सरकारी सरकारी
सरकारी मासो. हो करकोरो आणि सरकारी मासो ठेवा आतमध्ये ठेवा.
तळ्यातले आपले सरकारी
आणि ते सगळेच मोठे नाहीत, सगळे मिक्स मासे आहेत.
खवळे काडय वायचा मात्र एक पण नाही.
होय ना. बघा ह्याच्यात थोडे मोठे मासे भेटले आहेत, वाळ्या बोलतात आपल्याकडे. आणि ह्याच्यामध्ये बघा वाळ्या पण आणि शेंगटे पण आहेत. हे बघा काड आहे ना, थोडी मोठी काड आहे बघा. आणि तो खवळो कांडाळीमध्ये अडकलेले मासे ना काढतात. आणि आपल्यासोबत परत आपल्या गावातील मंडळी. मंडळी आता बरोबर 10:30 वाजलेत. आम्ही इथे आलेलो ते म्हणजे 8 वाजता आलेलो आणि अजूनही मासेमारी चालू आहे बघा. भरपूर जण मासे वगैरे पकडतायत बघा. मला वाटतं नुसतं पाणीच राहणार आहे, मासे सगळे घेऊन जाणार आहेत. आणि आपले सबस्क्रायबर फॅमिली लावले मासे,
आम्ही धरूक नाही, अशीच मजा
मजा मजा असता. बाकी काय म्हणता, तब्येत पाणी चलाच रे घरा?
नाही. ते माझा मुलगा होता.
हो, किती वाजता येईल?
आता येईल.
चला चला असंच मा खूप झाले.
खूप झाले. काडी लहानच काय होय.
अरे बघूया कोण काय काय मासे पकडतात ते. पिचका बिचका सगळा मिक्स हा.
हा बघ.
हां खूप झाला.
हो बघ.
होय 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 मासे गावलेत मा.
हो बघ, हो बघ, हो बघ, हो बघ.
हो बघ खूप झालो.
कसला बघ खवळो.
गावला मा काय काची? होय होय. अरे बघूया अजून कोण काय. मंडळी आता थोड्या वेळ सर्वजण 11 वाजले, सर्वजण आता निघतील आणि दुपारच्या वेळेपर्यंत तर पण मासे वगैरे पकडतात, कारण ह्या वर्षी मासेच कमी असल्यामुळे आपल्याला मोठे मासे काय दिसले नाही. तरी पण बघूया अजून मासे वगैरे पकडतायत, जर भेटले तर आपण नक्कीच ते बघणार आहोत. आणि इथून व्ह्यू तुम्ही बघू शकता. मंडळी आपली सबस्क्रायबर फॅमिलीमधल्या आपल्याच गावातलाच एक आपला भाऊ भेटला आहे, Journey with Suyog.
हा, सुयोग विथ जर्नी.
काय काय म्हणतो मग, कसं वाटतं तुला इथे?
हा, Journey with Suyog. बस बस, एक नंबर. मी स्पेशली आलोय तुझ्यासाठी, सुयोगसाठी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
त्यानंतर हे बघायला.
एक आहे असा क्षण असतो वर्षातून एकदा की तो आपल्याला अनुभवता येतो.
ऍक्च्युली पण हे दृश्य एकदम म्हणजे अविस्मरणीय, ऑसम आहे, ऑसम.
मग तू खातोस की नाही मासे, ताई मासे?
हो, खातो ना ऍक्च्युली. हा, आता बघू याची चटणी बनवून खाईन, जे भेटेल छोटे मोठे, त्या व्यतिरिक्त मोठे.
ओके हां, नक्की नक्की नक्की. छोटे मोठे, छोट्यांना चव जास्त असते, मोठे एवढे काय चांगले नसतात पण.
हो हो, बाकी बरं वाटलं भेटून.
धन्यवाद धन्यवाद. बाकी काय म्हणतोस? मस्त.
बस बस बस, एक नंबर.
मला आपल्याच गावातला भाऊ भेटला, काय म्हणतो, कसं वाटलं तुला इथे येऊन?
मस्त एकदम छान वाटलं, भरपूर भरपूर
हां, आणि बरं, ह्या वर्षी तर भरपूरच लेट झाला, कारण ज्यांका भेटला ते एक भाग्य समजतात, कारण इतक्या लेट तर कधीच नसतं आपला तळा.
हो, यावर्षी
मग तू साय मासे खातोस की नाही?
हो, खातो ना, भरपूर आवडतात आम्हाला.
तर धन्यवाद.
हो, चालेल चालेल, धन्यवाद.
हो, तर जातो पण आता आम्ही घराकडे. तर मंडळी, हो हो, धन्यवाद धन्यवाद. तर मंडळी बघा, आता सर्वजण जातील, जेवढे भेटतील तेवढे मासे घेऊन निघतील आता. तर मंडळी अशा प्रकारे आता मासेमारी झालेली आहे. काय काय जण ज्यांना भेटत आहेत ते थांबले आहेत, ज्यांना बस झाले ते हळूहळू घरी निघत आहेत. आणि आपण पण आता मंडळी चाललो आहे घरी. वर्षातून एकदाच आपल्याला अनुभवता येणार ती म्हणजे आमच्या पेंडूर गावातली मासेमारी. आणि यानंतर आपल्याला काय पाऊस एकदा चालू आला की शेतामध्ये आपल्याला काय मासे वगैरे पकडायला तर काय आता 3 ते 4 महिने बघायलाच नको. आणि त्याचबरोबर म्हणजे असा एक छोटासा व्हिडिओ होता, गावाकडची एक आठवण. जर व्हिडिओ तुम्हाला आवडलाच नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
मंडळी, कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.